ओ पालनहारे निर्गुण ओ न्यारे, तुझ बिना हमारा कोई नहीं. ओ पालनहारे निर्गुण ओ न्यारे, तुझ बिना हमारा कोई नहीं. ओ पालनहारे निर्गुण ओ न्यारे, तुझ बिना हमारा कोई नहीं. ओ पालनहारे निर्गुण ओ न्यारे, तुझ बिना हमारा कोई नहीं. ओ पालनहारे निर्गुण ओ न्यारे, तुझ बिना हमारा कोई नहीं. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापू, श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये आपल्याला ज्ञान दिलं. प्रत्येक अध्यायामध्ये त्यांनी अमृत भरलेलं आहे. आपण ते शोधणं गरजेचं आहे. ही गीता हिऱ्याची खाण आहे, तो ज्ञान रत्नाकर आहे. गीता ही ज्ञान रत्नाकर आहे. गीता हे म्हणजे हिऱ्याचा समुद्र आहे. पण आपण ते हिरे ख पाहायला पाहिजे, शोधून काढायला पाहिजे. तर माय बाबा, प्रत्येक अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला वेगवेगळं वेगवेगळं ज्ञान दिलं आहे. पाचव्या अध्याय आहे. पाचव्या अध्यायाला कर्मसन्यास असा योग म्हणतात. प्रत्येक अध्यायाला वेगळं नाव दिलेलं आहे. तर पाचव्या अध्यायाला कर्मसन्यास असं नाव दिले. तर प्रथमच सुरू होतानाच श्रीकृष्ण महाराजाला प्रश्न विचारतो अर्जुन की देवा, संसार श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ? श्रीकृष्ण महाराज म्हण श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणतो, देवा, संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगम च संशिसी यत श्रेयत एवरेकम तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. म्हणजे संन्यास श्रेष्ठ आहे का कर्मयोग श्रेष्ठ आहे हे मला सांगा देवा. मग श्रीकृष्ण महाराज म्हणतो, अर्जुना, संन्यास कर्मयोगस्य निश्रेयस करो, दोन्ही सारखेच आहे.
संन्यासात तुम्ही राहिले काय आणि कर्मयोगात राहिले काय, बिलकुल अजिबात संन्यास घ्यायची गरज नाही. तर संन्यासात तुम्ही राहिले आणि संन्यासाचा अर्थ तरी काय होतो? तर श्रीकृष्ण महाराज म्हणजे काम्यानाम कर्मणाम न्यासम संन्यासम कवी होतो. काम्य कर्माचा त्याग त्याला संन्यास म्हणतात. मग तुम्ही गृहस्थाश्रमात राहून देखील काम्यकर्माचा त्याग नाही करू शकत का? करू शकता. म्हणून काम्यकर्माचा त्याग, आणि काम्यकर्माचा त्याग करून काय करायचं मग आपल्याला? सतत परमेश्वराचं चिंतन करायचं. परमेश्वराचं चिंतन हे काम्यकर्म नाही, म्हणून सतत आपल्याला काम्यकर्माचा त्याग करायचा आहे. बघा, तो द्रुपद राजा होते आणि द्रुपद राजाचं वैर होतं द्रोणाचार्याबरोबर, आणि द्रोणाचार्याबरोबर वैर असल्यामुळं आता द्रोणाचार्य तर एवढे खंबीर होते की धुत्रा त्या याला ऐकू शकत नव्हते ते. आणि मग त्यानं काय केलं, एक यज्ञ केला, पुत्रेष्ट यज्ञ केला आणि त्या यज्ञामध्ये असा एक मुलगा मागून घेतला की तो द्रोणाचार्याचा वध करू शकेल. आणि मग एक मुलगा त्याच्यातून निघाला, त्याचं नाव दुष्टदुम्न ठेवण्यात आलं आणि तो दुष्टदुम्नानं मग द्रोणाचार्याचा वध केला. तर हे काम्यकर्म आहेत. तर असे काम्यकर्म माणसाला नरकात नेतात. म्हणजे दुसऱ्याला मारण्यासाठी आपण जे कर्म करतो, दुसऱ्याला क्षती पोहोचण्यासाठी आपण कर्म करतो, ते कर्म आपल्या मोक्षाला आडवे येतात. आपल्याला ते मोक्ष मिळवून देऊ शकत नाहीत. आपल्याला खरं सुख आत्यंतिक कमी येतात, सुख आत्यंतिक सुख ते मिळून देऊ मिळून देऊ शकत नाही. मग काय मिळवून देऊ शकतात? आपल्याला नरकच मिळवून देऊ शकतात. आता त्या द्रुपद राजानं तो यज्ञ केला, त्याच्यातून तो पोरगा झाला आणि त्या पोरानं द्रोणाचार्याला कसं मारलं? युद्धात मारलं का? नाही. तो ज्यावेळेस अर्घ्य देऊ लागले द्रोणाचार्य, ज्यावेळेस ते ध्यानस्थ होते आणि त्यावेळेस त्यानं त्याचं मुंडकं कापून टाकलं. म्हणजे हे म्हणजे एक तर अधर्म झाला त्यात आणि दुसरी गोष्ट पाप झालं मग. आणि ते नुसत्या दृष्टदुमनालाच लागलं नाही तर त्या याला पण लागलं, द्रुपद राजाला देखील लागलं. त्यामुळं हे काम्य नाम कर्म नाम न्यासम, काम्य कर्माचा त्याग हेच खरा संन्यास आहे. मग काम्य कर्माचा त्याग तर तुम्ही संन्यास गृहस्थाश्रमात बी राहून करू शकता आणि संन्यासात राहून बी करू शकता. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणले. आणि हे बघा, तुम्ही कर्मयोगी आहात ना, कर संसारात आहात ना, तुम्ही अनेक प्रकारचे म्हणजे पिकं पिकू शकतात आणि साधू संताला त्या पिकातून जेवू घालू शकतात. पण संन्यास झाल्यावर काय करणार तुम्ही? तर संन्यासी झाल्यावर तुम्हाला पिकं पिकं तुम्ही पिकवणार नाहीत. कधी न घेऊन नांगर हाती पिकविलेस मातीतून मोती, काय तुला उपयोग आंधळ्या दीप असून उशाशी.
असं एक कवी म्हणतो. तर त्याप्रमाणे आपला काही फायदा नाही. आपल्याला खरा श्रीकृष्ण महाराज म्हणले तयस्तु कर्म संन्यासा कर्मयोग विशेषते. कर्मयोग चांगला आहे, सा श्रेष्ठ आहे. कारण नेस नित्य संन्यासी येऊन द्वेष्टी न कांक्षिती. म्हणजे तो संन्यासी आहे जो कोणाचाही द्वेष करत नाही आणि कोणची अपेक्षा करत नाही. मग स तुम्ही संन्यासी होऊन जरी म्हणजे कपडे घालून जर कोणाचा द्वेष करत असता तर तो संन्यास काहीच कामाचा राहत नाही. तुम्ही जर कोणची अपेक्षा करीत असता संन्यास राहून तर तिथं देखील तुमचा काहीच फायदा राहत नाही. पण तुम्ही गृहस्थाश्रमात राहून देखील कोणाचा द्वेष जर करणार नाहीत, कोणाचा कोणची अपेक्षा जर करणार नाहीत तर तुम्ही त्या संन्यासापेक्षा देखील श्रेष्ठ आहात मायबापो. त्यामुळं स गृहस्थाश्रमात राहायचं पण सगळं व्यवस्थित राहायचं आणि आपला संसार व्यवस्थित चालवायचा. कोणाचा द्वेष करायचा नाही, कोणची अपेक्षा करायची नाही. आणि आपलं जोडून या धन उत्तम व्यवहारे, संतांनी सांगितलं जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेचकरी. आणि उत्तमची गती तो एक पावेला आणि उत्तम भोगीला जीवखानी. जर तुम्ही तसे वागले. अहो मायबापो, लोक अभ्यास करतात, पोरं अभ्यास करतात, I A S होतात, I P S होतात आणि तिथं जाऊन भ्रष्टाचार करतात. मग हे भ्रष्टाचार केलेलं जे धन असतंय ते काहीच कामं येत नसतंय मायबापो. ते म्हणले संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर म्हणले दुःख लेऊन सुखाची अंगी सळीत जनाते. ते दुःख येते तुमच्या घरी, ते येते दुःख पण सुखाची अंगी घालून येते. जे भ्रष्टाचाराचं धन आहे ना ते तुमच्या घरी येत आहे. तुम्हाला वाटतं फार बरं झालं, आता मी याचा ए सी घेऊ शकतो, मी याचा कूलर घेऊ शकतो, मी याच्यात घर बांधू शकतो. पण त्या घरात देखील तुम्ही सुखी राहताल का? त्या ए सीमध्ये बसण्याची जरी तुम्हाला तुमच्या तुमच्यामध्ये योग्यता राहील का, हे ध्यानात घ्या. आणि होतंय तसं तुम्ही त्या घरात राहण्याच्या योग्य राहत नाहीत, त्या ए सीमध्ये बसण्याच्या योग्य राहत नाहीत. म्हणून नाही का आपण आपली नीतिमत्ता सोडली नाही पाहिजे. अहो अहो मला सांगा, तो एक संन्यासी होता माणूस. कोण? एक संन्यासी, विश्वामित्र सुन्या संन्यासी हा साधू होता. आणि तो लागला एका ग्रस्ताश्रमाच्या मागं, हरिश्चंद्राच्या मागं लागला. आणि त्याला मायाभाऊ तुम्ही हरिश्चंद्राची कथा पाहिलेली आहे. हरिश्चंद्र, तारामती आणि रोहिदास किती तकलीफ दिली त्या विश्वामित्रानं त्या दो तिघायला. आणि शेवटी काय झालं, ग्रस्ताश्रम हरला का? म्हणून मायबापो ग्रस्ताश्रम हरत नाही. तुम्ही ग्रस्ताश्रमी आहात, फार श्रेष्ठ आहात तुम्ही. आणि तिथंच राहा आणि तिथंच चांगलं वागा मात्र. पण तिथं जर चांगले वागणार नाही तर तुमचा धड ग्रस्ताश्रम चांगला होणार नाही. अहो संत ज्ञानेश्वर म्हणले ज्याचे येईल धन नाही त्याचं परस्पर पुढची काही अहो ज्याला संसारच नीट करता नाही आला त्याला तिकडं जाऊन मी तर परमार्थ काय करता येईल सांगा मला. तर त्याच्यामुळं आपलं येईक धड झालं पाहिजे. हा, ज्याचे येईक धड नाही त्याचं परत्र पुस्ती काय, त्याचं काय विचारतो, त्याचं काय होईल म्हणून. दुर्योधन इथंच वाईट वागला तर त्याचं मेल्यानंतर काय होईल काय विचारतो मला. अरे सताट नरकाला जाईन तो. जो माणूस इथंच वाईट वागतो त्याचं परत्र काय होणार आहे, वाईट चांगला तो निश्चित नरकाला जाणार आहे माय बाप. त्यामुळं आपण संन्यासात राहण्यापेक्षा गृहस्थाश्रमात राहून देखील चांगलं वागा. जोडून या धन उत्तम यावारे. अनाश्रित कर्मफलम, कर्माच्या आश्रित राहू नका. अनाश्रित कर्मफलम कार्यम कर्म करू या स संन्यासीच योगीचं न निरग्निर्णाचा. जो सा गृहस्थाश्रमात राहून देखील कोणत्याही कर्माच्या फळाची अपेक्षा करत नाही तर तो माणूस खरा श्रेष्ठ आहे. मग तुम्ही श्रेष्ठ व्हा, राहा गृहस्थाश्रमात आणि कर्म तर करा. कर्म तर केल्याशिवाय नाही नाही कच्चित शर्मपी जातो तिष्ठते कर्म करून. एक क्षणभर बी माणूस कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. पश्यन सुरण स्पर्शन जिगरण हे काय आहे? सगळे कर्मचित आहे. तुम्ही खाता पेता दिशेला जाता तर ह्या गोष्टी सगळ्या कर्मात वडतात. पश्यन सुरण स्पर्शन जिगरण नसल्यान गच्छन स्वपन श्वसन प्रल्पन विसर्जन गुरुनन नुनुष्यन निपिंशन इंद्रिया इंद्रियार्थेसु वर्तनते इति धारण. हे सगळे इंद्रियाचे धर्म आहेत आणि ते तुम्हाला प्रकृतीच्या नियमानुसार घडतच असतात. प्रकृ प्रकृती तुम्हाला ती कर्म करून घेतच असते, ते कर्म तुमच्याकडून घडतच असतात. म्हणून माय बाबा कर्म तर करायचे, कर्म करायचे, परंतु त्रिगुणाच्या आरी जाऊन करायचे नाही. तुम्ही त्रिगुणाच्या आरी जाऊ नका. त्रिगुणाच्या आरी जाऊन तुम्ही कर्म करतात. तुम्ही बघा कुठं गावाला जाऊ लागले तुम्हाला पाचशे रुपये दिसतात तर तुम्ही ती पाचशे रुपयाची नोट उचलून घेता, म्हणजे तुम्ही त्रि त्रिगुणाच्या आरी गेले, तुम्ही स राज रजोगुणाच्या आरी गेले आणि त्यामुळं तुमचं नुकसान होऊ शकतंय, त्यामुळं तुमचं नुकसान होऊ शकतंय. आम्ही प एकदा पंढरपूरला जाणारे आमच्या गावातील लोक त्याला त्या ठक लोकांना पैसे टाकले आणि त्याचे नंबर त्यानं लिहून घेतले आणि ह्या लोकांना मग ते पैसे यायच्या पैशात टाकले आणि मग पुन्हा डुप्लिकेट पोलीस आला आणि याचे सगळे पैसे घेऊन गेला. असं आपलं नुकसान होऊ शकतंय. तर त्रिगुणानं वागू नका. आपले बुद्धियुक्त ज्या ते उभे सुकृत दुष्कृती, बुद्धीनं वागा. बुद्धीनं श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना बुद्धियुक्त ज्या ते उभे सुकृत दुष्कृती. स सुकृत काय आहे दुष्कृत काय आहे हे दोन्ही सोडून द्या आणि बुद्धियुक्त ज्या उभे सुकृत दुष्कृते तस्मात देवा जसो योग कर्म सुकौशल्य. आणि मग तुम्ही योग म्हणजे परमेश्वराच्या चिंतनात सदोदित गडून राहा.
अनाश्रित कर्मफल राहा. अनाश्रित कर्मफलम कार्यम कर्म करोत्या स संन्यासीच योगीच न निरग्ने न चाकरी. हा, आमच्या मुक्ताबाई होऊन गेल्या, संत ज्ञानेश्वराची सगळ्यात छोटी बहीण, तिनं सांगितलं योगी कसा पाहिजे. योगी पावन मनाचा सहाय्य अपराध जनाचा, जग रागे झाले वन्नी संती सुखे व्हावे पाणी. तुम्ही तरुण स्वतारा, असं आपलं भलं करून दुसऱ्याचं भलं केलं पाहिजे. तुम्ही तरुण ही स्वतारा आणि ताटी ज्ञान उघडा ज्ञानेश्वरा, असं ते सल्ला ती मुक्ताबाई छोटी पोरगी आपल्या भावाला, मोठ्या भावाला देते. मग माय बाबा, मग असं संसारात राहिलं पाहिजे. संसारात रा संसारी राहूनही परमार्थ साधावा आणि वाचे आठवावा पांडुरंग. संस संसारात राहून देखील परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. सदोदित ते मी आणि मायबाबा एक टाळा तुम्ही संसारात राहून. गीता म्हणती की जे कुचर वाट्यावरले लोक असतात, कुचर लोक, त्याचा जास्त संबंध करू नका, त्याच्या कुचर वाट्यावर बसायला जाऊ नका. कारण कुचर वाट्यावर गेले की तुम्ही हळूहळू हळू बिघडत जातात आणि इतके बिघडतात की तुम्हाला पुन्हा वापस यायला रस्ता राहत नाही. जिथं होते तिथं यायला रस्ता राहत नाही मा बाबा. त्यामुळं ह्या कुचर लोकांच्या कुचर वाट्याच्या नादी लागू नका. आणि काय करायचं, बुद्धियुक्त जे ते बुद्धीनं कर्म करायचे. बुद्धियुक्त जे ते उभे सुकृत दुष्कृते तस्मा देवायजसो योग कर्म सुकौशल्य. योग म्हणजे कर्म करणं, हे कर्मात म्हणजे कौशल्य कोणचं आहे, परमेश्वराचं चिंतन करणं हे खरं कौशल्य आहे आपलं. आणि खरा आपला हे काय बघा, खरा लाभ काय आमचा, परमेश्वर प्राप्ती आणि लाभापासूनही लाभ. परमेश्वर प्राप्त करून घेणे हा खरा लाभ आहे. म्हणून आपण परमेश्वर प्राप्तीच्या मागे लागलं पाहिजे, परमेश्वर प्राप्त करून घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि मायबापो, आणि ह्या जगामध्ये कोणाचा द्वेष न करता, कोणाच्या इच्छा न करता आपण ह्या जगामध्ये राहिलं पाहिजे आणि सुखी समाधान राहिलं पाहिजे. आणि जोडून या धन उत्तम व्यवहारी उदास विचारे वेच करी. आणि मग त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना तयस्तु कर्म संन्यासात कर्मयोग विशेषते. आणि पुन्हा म्हणले संन्यासस्तु महाभाव दुःख मापतुम योग योगता. जे संन्यासी लोक घेतात संन्यास, तर जे कर्मयोग आचरून जे लोक संन्यास घेतात तर ते सक्सेस होतात शंभर टक्के. कर्मयोग आचरून जे लोक संन्यास घेतात ते लोक स सक्सेस होतात. परंतु जे बाल संन्यास घेतात तर ते लोक ते सगळेच असं अनसक्सेस होतात असं मला म्हणायचं नाही, परंतु त्यातले बरेच लोक गळीत होतात, ते अनसक्सेस होतात. पण काही लोक जे जर सक्सेस झाले तर त्याच्या इतका मोठा माणूस कोणी नाही, मग जगामध्ये त्याच्या इतका मोठा माणूस कोणी नाही. तर तसं जर तुमच्याजवळ संयम असेल तर मग बालसन्यास घ्या, नाही तर मग संन्यासस्तु महा. श्रीकृष्ण महाराज म्हणले संन्यासस्तु महाबाहो दुःख माप्तुम योगता योग युक्तो मुनिर्ब्रह्म नचिरे नाधिगच्छति. तर संन्यास घ्या, पण कर्मयोग आचरा अगोदर आणि कर्मयोग नीटका करा, तुमचा संसार नेटका करा आणि मग संसाराला बाय बाय करा. कारण संन्यास जोपर्यंत संसार सुटत नाही तोवर परमेश्वर भेटत नाही. संसार सुटला परमेश्वर भेटला. संसार सोडावा लागतो आणि संसाराचा त्याग करून म्हणजे आसक्ती सोडून लांब जावं लागतंय आणि आचरण आचरण करावं लागतंय. आचरण केलं तर आपल्याला परमेश्वर भेटतो. संसारात राहून परमेश्वर शक्यतोवर भेटत नाही, परंतु संसारात राहा कवर जवळ तुम्हाला संसारात तुम तुमचे कर्म तुम्हाला आहेत, तुमचे क कर्तव्य आहेत, कर्तव्य संपले की संसारात राहू नका, संसाराला सोडून द्या. आणि आपल्याला वेदानं सांगितलंय की ब्रह्मचर्य, ग्रस्त, वानप्रस्थ आणि संन्यास. मग शेवटी संन्यास घ्या आणि संन्यास वृत्तीने राहा. आणि संन्यास म्हणजे काय? काम्यानाम कर्मणाम न्यासम संन्यासम कर्मयोगो. ते म्हणले सन्न काम्या कर्माचा त्या अनाश्रित कर्म फल कार्यम कर्म करत्या सुसन्यासीच योगीचं न निरग्ने चाकरी, असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलंय. आणि त्यांनी आपल्याला सांगितलंय की संन्यासापेक्षा कर्मयोग श्रेष्ठ आहे. स तेच तू कर्म संन्यासात कर्मयोग विशेषते. आणि कर्मयोगात राहून तुम्ही चांगल्या गोष्टी केल्या तर तुम्हाला लोक चांगली म्हणतात आणि वाईट गोष्टी केल्या तर वाईट म्हणणारच आहेत. म्हणून या कर्मयोगात राहून गृहस्थाश्रमात राहून तुम्ही चांगले का कामं करा, नाही तर लोकांच्या सोयरीकी मोडण्याची कामं करू नका बाय बापू, नाही तर आपली बेइज्जती होणाऱ्याशिवाय राहत नाही. तर लोकांचं भलं करण्याचा प्रयत्न करा, लोकांचं चांगलं करण्याचा प्रयत्न करा आणि जगा तर लोकांसाठी जगा, जगा तर स दुसऱ्यासाठी जगा, तरच मग मग तुमचं कसं नाव होत नाही. मी सांगतो, तुम्ही जर दुसऱ्यासाठी जगले, दुसऱ्यासाठी कर्म केले, स्वतःसाठी कमी आणि दुसऱ्यासाठी कर्म केले आणि निखूळ संसारासाठी कर्म केले, देवळातले लाईट आणले आणि घरी लावले, तर अशानं तुमचं नाव कधीही इतिहासाच्या पाना सुवर्ण पानावर तुमचं पानावर इतिहासाच्या पानावर तुमचं नाव सुवर्णाक्षरानं लिहिल्या गे जाणार नाही. आज आपल्याला महात्मा गांधी माहिती तर, मग आज आपल्याला पंडित जवाहरलाल नेहरू माहिती तर, आज आपल्याला वल्लभभाई पटेल माहिती तर, पण आपले पंजाचं नाव आपल्याला माहीत नाही. पण का माहीत नाही? कारण त्यानं काही केलं नाही, त्याने फक्त संसारच केला आणि संसार बी चांगला केला नाही आणि म्हणून त्याचं नाव आज आपल्याला आठवत नाही. परंतु त्या लोकांना संसार करत करत देखील देशासाठी लढले. महात्मा गांधी संसार नव्हता का? होता त्याला, परंतु संसार करत करत देखील त्यांनी देशासाठी लढले आणि आपल्याला त्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं. तर असे कर्म करा माय बाबा, जेणेकरून तुमचं नाव इतिहासाच्या पानावर सुवर्णाक्षराने लिहिलं जाईल. आता मला सांगा, शिवाजीराजे एकदा संकटात होते आणि मग तो जीवा महाला पुढं आला आणि तो शिवाजी होऊन गेला आणि त्याचं नाव आज सुवर्णाक्षरानं इतिहासाच्या पानावर लिहिलेलं आहे. माय बाबा, असं काम करा संसारामध्ये राहून की जेणेकरून तुमचं नाव संन्या म्हणजे इतिहासाच्या पानावर येईल, सुवर्णाक्षरानं लिहिले जाईल आणि ते फक्त तुम्ही ग्रस्ताश्रमातच करू शकता. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना संन्यासस्तु महाबाहो दुःख स संन्यास कर्म निश्चय तयस्तु कर्म संन्यासा कर्मयोग विशेषते. कर्मयोग विशेष आहे म्हणून मायबापो कर्मयोगात राहा आणि चांगल्या गोष्टी करा, परमेश्वराचं चिंतन करा. सकाळी काकड आरतीला जा जा, देवाचं चिंतन करत जा आणि ज्या धर्मात असाल त्या धर्माचं चिंतन करा आणि वाईट वागू नका, कोणाचा द्वेष करू नका. कारण गीता सांगत नाही द्वेष करायची, मजहब नाही शिकाता किसी का द्वेष करना, कोणाचा द्वेष करणं कोणताही मजहब शिकित नाही. त्यामुळं आपण कोणाचाही द्वेष करायचा नाही, कोणची अपेक्षा करायची नाही आणि ह्या संसारामध्ये सुखानं राहायचं आणि इथून सुखानं परमेश्वर प्राप्तीला जायचं. तसं याप्रमाणे तुम्ही वागाल आणि परमेश्वर प्राप्तीला जाल. परमेश्वर प्राप्तीला जाण्यासाठी माझी तुम्हाला सदिच्छा आहे आणि शुभेच्छा आहेत मला तुमच्या तुमच्या तुम्हाला मी त्याबरोबर शुभेच्छा देतो आणि तुमची रजा घेतो. आणि माय बाबा, दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आता सत्तरच सबस्क्रायबर पाहिजेत, तर सत्तर सबस्क्रायबर होईपर्यंत मी तुम्हाला विनंती करणार आहे, नंतर म्हणणार नाही. तर त्यामुळं आता हा स आपला वर्ग सुटल्या सुटल्या सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी तुम्हाला विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. जय हरी, जय हरी, जय हरी.